तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एक आमच्या वस्तीवर एक जहाल व्यक्तिमत्व आहे बघा, लाला मावशी म्हणतो आम्ही त्यांना. व्हिडिओ तुम्ही बघितले बऱ्याच वेळा. तर ह्या लाला मावशीची भेट घ्यायची आपल्याला, त्यांचं जरा म्हणणं ऐकायचं आपल्याला. तर आलो आहोत आपण लाला मावशीच्या घरी. ह्या आमच्या लाला मावशी. लाला मावशी, काय चाललंय?
काय नाही बघा, दिवाळीचं निवांत आहे आता.
निवांत आहे?
हो.
बाकी बरं आहे का?
बाकी बरं आहे सगळं, चाललंय स्वयंपाक दिवाळीचा.
चाललंय का? उरकलेत का लाडू, करंज्या वगैरे सगळं काय?
लाडू, करंज्या झाल्या, शंकरपाळ्या, काटीशाव आणि चिवडा झाला, कापण्या झाल्या.
बर बर. सुना करतात का काम?
सुना करतेत की.
नक्की का?
हो.
बघा, नाही तर मूर्ख मारून जाते इकडून तिकडून.
करतेत, नाक डोळं मोडत्यात, टोमणं मारत्यात. हो, डंगर बसली जाग्याला.
असं आहे का?
हो.
आता
काय दोन कामं केली असती डंगरीनी चांगली असती तर.
बर.
मग आता बघा, कुणाला बी वाटतंयच की हातात उलात नसल्यावर भाजून हात कशाला घ्यायचा या, हा?
घरात सुनांपर्यंत ऐकाय जाते का पण?
जात.
ऐकाय जायला असं बोला म्हणजे काय होईल? अहो वहिनी, चकल्या बिकल्या झाल्यात का?
ए ए, चकली आण खायला त्याला एक. रुक्मिण, एक चकली आण त्याला खाया.
नाही नाही, आणा आणा, बंद नाही होत ती.
नाही, बंद नाही केलं, ये. अगं ये.
हे आमचं लाला मावशी.
पोराला चकली आण. कोणाचा दिवस आणि कोणाची रात.
लाला मावशी म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे, तुम्हाला सांगतो, आम्ही लहानपणापासून आता या वस्तीवर राहतो एकत्र सगळी.
अहो, एकत्र ना आमचं पहिल्यापासून आई वडिलापासून संबंध आहे जुनं. आम्ही लय दिवस वाईट काढलेले आहेत. आता आमच्या लेकरांना कसं का व्हायना सुख लागलंय, आम्हाला सुख लागलंय. नाही तर आमच्या आईवडिलाच्या राजात इतकं दिवस जी वाईट होतं ते आम्ही कुरवड्याचा चिक्कर आहे काढलेला, ती गव्हाच्या बुसकाटाचा आम्ही कालवण करून खायचो आणि भाजी तांदूळ ज्याची पिळाची पिळं तसंच खायचो मीठ लावून. इतकं हालतीत आम्ही दिवस काढल्यात बेकार. पण आता परमेश्वराच्या कृपेने आमचं चांगलं झालेलं आहे. चांगली आमची लेकरं बी निघाली आमच्या नशिबाला आणि त्यांना सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही कुठलं. चांगली वर्तणूक आहे, चांगली वागते ती, चांगली राहिरीत या पोरांची आमच्या. म्हणून आम्ही काय काय व्हायना गोकुळात बसलूया, नाहीतर आम्ही लय वाईट दिवस काढले. तर आम्ही इंड्रेलच्या पाण्यात कपडे शिजवल्यात असल्या पहिल्या पांढऱ्या वापरायच्या माणसांना, इतकं वाईट दिवस काढल्यात. पण आमची लेकरं आमच्या नशिबाला चांगली निघाली, आम्हाला सुना बी चांगल्या मिळाल्या, आमच्या सुना बी चांगल्या आहेत त्या. म्हणून आम्हाला आता काही वाईट दिवस आठवत नाहीत.
तर कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, ही जी म्हणणं आहे म्हणजे ह्या लाला मावशीत म्हणजे बरेच असे जुनी लोक आहेत बघा, ठराविकच लोकांच्यापाशी असं ऐकाय गावतं की म्हणजे जुन्या काळात किती हाल काढलेले असतात लोकांनी किंवा किती सहन केलेलं असतं किंवा खाण्यापिण्याच्या काय अडचणी असतात, काय असतात. तो काळ म्हणजे मी बी एक लहानपणी बऱ्यापैकी आमच्या आईवडिलांच्या काळात बघितला आहे, मी बी तो बराचसा अनुभवलेला काळ आहे. तर हे आमच्या लाला मावशींचा विषय असा आहे की म्हणजे असं कधी गेलं स्वभाव तर असला झालं या आणि कष्टाला तर कधी कमी पडल्या नाहीत. इतकं कष्ट केलं की इतक्या कष्टातून मुलं वाढवली, पण आज जबरदस्त म्हणजे एकदम मुलं वगैरे सगळे जिथले तिथे संसार म्हणजे लय मोठे आहेत किंवा लय असं झाले अशातलं काही भाग नाही, पण जिथले तिथं रांकीला आहेत, कष्ट करतायत, पोटं भरतायत, सगळी मुलं वाढवतायत त्यांची, त्याची काय अडचण परतोंड आले त्यांच्या, म्हणजे लाला मावशीला परतोंड झाल्यात आता, नातवंडाला परतोंड झाल्यात आता.
परतुंडा झालाय त्यांना. हा हा.
तर ह्यांचा स्वभाव असा होता पहिल्यापासून, असं कुठलं गेलं तर कुठली बाय भांडायला काय नादी लागेल लाला मावशीच्या आमच्या, हे नाद नाही, बाय नाही पुरुष सुद्धा कुठला लागू शकत नाही नादी, इतका खतरनाक स्वभाव होता. आता वयानुसार फक्त आमच्या लाला मावशी शांत आहेत फक्त, बाकी काय नाही. फक्त कसं झालंय, ही जुनी लोक आहेत, काय हसताय सोनबाई तिकडे, लय दात काढू नका, काय आता लावायला लागत घरातच लावायला लागेल तुमच्यावर मग, कळलं का? सोनबाईला लय हसा येते लाला मावशी, काय बातगडे
ते लय हसते पहिल्यापासून, पहिल्यापासून हसते ती. हसायचं लागली ना तर कल्पनच्या बाहेर हसणार.
हा बर, नाही पण हसण्याचा भाग वेगळा आहे, पण आमच्या लाला मावशी इतक्या म्हणजे खतरनाक, म्हणजे कोण असं बरंच लाला मावशीचं नाव निघलं तर कोण तिच्या दारात भांडाय सुद्धा येणार नाही, इतका खतरनाक स्वभाव होता त्यांच्या काळात.
अरे हसून खेळून चांगली.
पण आता एकदम शांत आहे ती. पण ह्या सोशल मीडियाच्या साह्याने एक त्यांचा स्वभाव किंवा त्यांच्या म्हणी तर ती दाखवायचा प्रयत्न होणार आहे इथून पुढं बघा. प्रत्येक व्हिडिओत काय ना काहीतरी आपण वेगळं घेणार आहोत त्यांच्याबद्दल. तर त्यांच्या म्हणी इतक्या पाठ आहेत जुन्या काळातल्या, तर कोणी त्यांच्या नादी असं बोलाय सुद्धा नादी लागू शकत नाही, कारण की बोलून एका म्हणीतच गप करणार असा स्वभाव आहे आमच्या लाला मावशीचा. लाला मावशी सांगावं एक दोन म्हणी.
अव कसं या माणसाच्या जन्मात काय नाही, दिल्याने घेतल्याने पाणी पुरणा बावडीचं, जोडल्या माया बहिणी गोड बोलून आवडीचं. जेवढं माणसाला प्रेमाने बोलावं तेवढं माणूस जवळ येईल. आणि आपल्याला जी वाईट बघतंय त्याला आपण वाईट त्याचं जे आपल्याला बोट दाखवेल त्याचं आपण बोट धरून मोडल्याशिवाय कधी राहणार नाही.
बरोबर.
हा, तोपर्यंत आपल्याला भाजलं ना तरी आपण अंगावली कपडे फेकून टाकून चालायचं नाही. जेव्हा आपल्याला उब लागल तेव्हा मग त्या माणसाला धरून उभं करायचं आणि मग तिथनं पुढं काय आहे ते बघायचं.
बरोबर आहे.
हा, असं आहे कसं की दिवस काढायला लागतं.
आणि वाईट व्हायला खीण लागत नाही. माणसात बसायला किंवा माणसं जवळ करायला ह्याला लय प्रयत्न करावा लागतात. आणि वाईट बोलायचं म्हणलं तर एका क्षणात वाईट होतं या.
किती किती वेळ लागतो तो एका क्षणात?
हो.
म्हणजे एवढे दिवस आपण काय चांगुलपणा केलेला असतो, वाईट वाईट एक गोष्ट घडली की किरकोळ तरी लगेच वाईट व्हायला.
हा, काहीच हो, काहीच उपयोग होत नाही. म्हणून कसं या लोभ असावा कसा की तुझा माझा भावपणा कुणी वतीला ऊन पाणी सांगिती बाई तुला भावपणाला राधा शहाणी. मग जी भावपणाला जर शहाणी असल तर ती कधी लगेच चढून भांडाय आपल्याकडे येणार नाही, ह्याचा अर्थ असा आहे.
बरोबर आहे.
आणि जिला काही कळत नाही ती लगेच साडी खाऊन गरसुळीला पदूर खाऊन आपल्याकडे येणार.
<laughs> बरोबर आहे.
हा, <laughs> मग आपण बी कोण सावधच राहिलं पाहिजे ना.
अगदी बरोबर आहे.
हो, ती तिकून चढून आली तर आपण ओढून घेणारच की.
मग काय, आणि सुट्टीच नाही तिला मग अजिबात.
हो, असं आहे या. आणि नाही तर मग कसं आहे, अजिबात माणसाचं एकमेकाचं मन दुखवायचं नाही, एकमेकाला कधी वाईट बोलायचं नाही, एकमेकाला वाईट बघायचं नाही.
बरोबर आहे.
आपण जर ही गरम तवा धरला हातात तर तो आपल्यालाच भाजल, आणि आपण जर नाही तवा धरला हातात तर आपल्याला कसं भाजल?
बरोबर आहे. नाही ना भाजणार.
असा त्याचा एक भाग आहे.
अगदी बरोबर आहे.
हा, मग ज्याला काही कळत नाही ना ती काही बी करतं, तर तसं आपण करायचंच नाही. का करायचं नाही तर कसं होतंय काय होतंय आपण त्याच बघायचं अगोदर.
अगदी बरोबर आहे.
हा, आणि असं उल्लेख करून जर माणसाला सांगितलं तर त्या माणसाच्या डोक्यात बसेल, उल्लेख करून जर नाही सांगितलं तर काय बसणार आहे.
मग नाही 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 नाही.
पण आताच्या सुना कशा आहेत,
हम्म.
त्यांच्या मोहर मोहर केलं तर आत्याबाई मनाला चारका नाही तर चुली मोहर सारखा.
चांगली आहे.
मग करा थापारा पण देऊ बापा, मग तुम्ही <laughs> मग तुम्हीच करा आणि तुम्हीच खा.
बर. आताच्या सुनांपर सासूनीचं काम केलं तर चांगली सासू, नाही तर काय नाही, अजिबात कामाची नाही सासू.
हा हा, नाही तर मग नागडोळ मोडणार, गुंगार मारणार, मुरक्यानी झुरक्यानी चालायला लागणार. बाई हे अशी हो का करते, अशी हो का करते.
हा.
आपण मनाला चुरक खायचं आणि मग मनाला चुरक खाऊन आपण चुली बरं सारखायचं, मग आपणच करायचं ना आपणच खायचं.
<laughs> आणि त्यांना
हो, आणि लेकाने न्याय केला तर बरं, नाही तर लेक बसला खालच्या गोनानी, म्हणजे काय त्याची म्हण आहे की तीन बोट चिटी, तिची महिमा मोठी नाही तर सारा डोंगर पिटी.
<laughs>
आपलं काय चालायचंय
काय नाही चाललं आता, काय नाही हे ते पुढं तर चालणं अवघड आहे या.
हो.
ते सासूंचा आत्ताच्या हितून मागच्या म्हणजे हितून पुढच्या सासूंचा काळ गेला आता.
मग हा, पण एक परमेश्वराच्या कृपेने आपल्याला लेक सुना सगळं चांगलं आहे.
हम्म.
परत अजून एकदा तुम्हाला वाक्य सांगते, कसं आहे ती आपल्या हातात असतं टिकवायचं बी.
बरोबर आहे.
काय गोष्टी आपण बी त्यांच्या ऐकाय पाहिजे, त्यांनी बी आपुले ऐकाय पाहिजे.
बरोबर आहे. अगदी बरोबर.
हो.
दोन्हीकडून चांगलं व्यवस्थित चाललं पाहिजे.
हा, नाही.
सुनांनी बी चाललं पाहिजे आणि सासूंनी बी चाललं पाहिजे.
नाहीतर ते सोनं आपलं आहे म्हणून ती लोकांची चिंदी आपल्या घरी आली या, आणि आपण त्या चिंदीची जर रळा केली तर मग आपलं काहीच उपयोग नाही ना.
अजिबात नाही.
आपल्याला कोण चांगलं म्हणणार आहे?
नाही कोण म्हणणार.
हा, असं आहे ना.
ही बाकीचा संदेश होतं बाकीच्या सुनांसाठी, पण ह्यांच्या सुना ऑलरेडी चांगल्या आहे ती, आणि आमच्या बी आईला चांगल्या सुना भेटल्या ती.
हा.
पण
हो, आम्हाला आम्ही गुरु बहिणी बहिणीच या.
दोघी हा,
हा, आम्हाला चांगल्या सुना भेटल्या दोघींना बी.
दोघींचं कल्याण झाले, चांगलं झाले, काहीतरी तुमचं पुण्य आहे 100%.
हो, आमचं कल्याण आहे दोघींचं बी. आम्हाला आड्याल का पाड्याल तांब्या भर की भाकरी घे असं नाही.
पण अगदी बरोबर आहे.
हो.
पण मी काय म्हणतोय लाला मावशी, तुम्ही मान्य करताय सोना चांगल्या भेटल्यात तुम्हाला, बरोबर आहे?
हा, बरोबर आहे.
बरं, आमची आई का मान्य करा ना सोना चांगल्या भेटल्यात?
हो. अहो करणार की, कसं या काहीतरी टेन्शन असत.
तसं नाही, टेन्शन नसतं. काय काय सासू लई चॅप्टर असते ती. कसं असतं माहिती का, आज जर चांगल्या म्हणल्या तर उद्या बिघडतील ह्या.
बरोबर आहे. हो.
ते म्हणत्याला आयला सासू आपण चांगलंच आहे, काय करते सासू, बरोबर आहे का?
हा,
तशी लय आमची हुशार आहे, आमची आई लय हुशार आहे.
तो डोक्यावर बसते रे हा.
डोक्यावर बसतात, त्याच्यामुळं सोनाला चांगलं म्हणायचं नाही.
पण नाही म्हणून
असं गुडक्यात ठेवायचं का नाही, म्हणजे असं ह्याच्यात ठेवायचं, ह्याच्या खाली आपल्या चांगलं दापाखाली ठेवायचं.
दडपाखाली दापाखाली. हा, पण त्याचा नाही उपयोग बाबा.
हा
कसं या की आपल्याला बी पुढं आपण पडल्या झडल्या मानाला त्यांच्या ती डोक्यात येणार, मग आपल्याला बी टाकली सांड करणार.
हा, बरोबर आहे की. सासू सासू चांगलं म्हणा आपल्याला काय व्हायना,
हा, म्हणून आपण बी त्याचा विचार केला पाहिजे.
बरोबर आहे.
हा, लई बी अरे राव, पण आपलंच करून काय उपयोग नाही.
अजिबात नाही.
हा हा, मग
म्हणजे सासूनी बी व्यवस्थित चाललं पाहिजे, सोनाने बी चाललं पाहिजे व्यवस्थित. पण आता ही तुमच्यापर्यंत ठीक होतं.
हा.
आत्ताच्या हल्लीच्या आलेल्या सोनांचं बघितलंय का तुम्ही?
अहो आताच्या वय, आताच्या सुना झाल्या त्या सासू झाली सून आणि सून झाली सासू.
हा, बर
आता काय तुम्हाला सांगायचं या, केलं तर केलं नाही तर काय आडात गुलवणी का लावलं तशातले गज.
बर. आताची कंडिशन लय अवघड झाली हा.
ओ, आताच कंडिशन लय अवघड आहे या.
आताची कंडिशन म्हणजे ही झाली कंडिशन तुमची नातवंड येस्तोपर्यंतची, म्हणजे हितवरच्या सासवांना आतापर्यंतच्या सुख होतं व्यवस्थित, पण आता खरी गंमत आहे ती हितनी पुढं.
हा हा, आता हितनी पुढे या. आता हितनी पुढं कसं या, सासूनी बी म्हणलं पाहिजे सुनाला, सुशिक्षित मुलींनी अशिक्षित वागावे, देवासारखे सासू सासरे मिळाले आणि काही मागावे.
हा हा हा,
ते असं <laughs> सुनांनी म्हणलं पाहिजे, सासवांनी बी.
<laughs> बरोबर आहे.
हा, पण त्यांनी जर नाही विचार केला तर आपण काय करणार आहे?
हा, बरोबर आहे की.
हा
म्हणजे मला बी आता असं वाटायला लागले, पोरगं माझं 12वीला,
हा
माझी बायको सासू होणारच.
होणार की, बरोबर आहे.
मग दिवस आमच्याही वाटेल येतात काय तसं?
अहो, तसं नाही तुमच्या वाट्याला येणार, तुम्ही शहाणं आहे त्यातलं.
नक्की ना?
हो.
बघा, नाही तर काय म्हणजे आमच्या बी नंबर येईल आता काय झालं आता?
तुम्ही जर नाही नाही नाही, असं होणार नाही का तर तुम्ही शहाणा आहे आणि तुमच्या जर डोक्यात ती नसतं आलं तर तुम्ही ही बोलून दाखवलं असतं का आता?
हा. हा. अजिबात नसतं बोललो.
हा, मग असंच तुमचा जर म्हातारा असतं तर हितपर्यंत ह्या गोष्टी टेपला गेल्या नसत्या.
हा. अजिबात नसते गेल्या.
हा, कारण का की म्हातारं उलीस त्यातली त्यात काय का व्हायना, हिकडून दापायचं हिकडून दापायचं म्हण गाडा चालत होता, रणगाडा.
म्हणजे हा, कसा तरी मध्य साधत होतं, इकडं तिकडं नको जायला.
हा हो, पण आता
म्हणजे इकडं बी धरत इकडं बी धरत, एक साईड धरली की प्रॉब्लेम होतो लय मग.
हा, पण आता कसं या मनाचंच मांडण शिळ का ग रांड, तर रात्री आला की बसाड केलं मला आता शिळ पडलं.
हम्म. बर बर.
आता आता हल्लीचा काळ असा आहे, चालू घडीचा.
आता लय अवघड आहे. चालू घडीचा काळ अत्यंत अवघड आहे बघा.
हा, म्हणून काय करायचं, थोडं ततच तू बुड्डी घोडी लाल लगाम.
तरी हा,
कसं आहे आता, बुड्डी घोडीने लाल लगाम घालायची नाही, घातली तर घोडं बसायला नाही, तिला खुगीर धरायला नाही, तिला घोड्याने उडी मारली तर ती पुटकुनी पडून मरून जायची, असं व्हायचं.
बरोबर आहे.
म्हणून हा, म्हणून हा
त्यामुळे शांत राहणे, लय तकतक करणे नाही, आपलं राहिलेलं आयुष्य व्यवस्थित काढणे.
हा, म्हणून असं करायचं.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आता पण काळ आता काय, आता ज्याचं नशीब आहे, जसं काय आहे, कशा सोनं असते ती किंवा काय असतंय.
अव, आताच्या पोरांचं काही चालत नाही पोरींच्या पुढं.
अजिबात नाही चालत.
आता एक तर नोकरी जर पोरांना असली तर छोकरी, नोकरी नसली तर नाही छोकरी, विषय संपला.
हा हा, विषय संपला.
दुसरी गोष्ट, त्यांनी म्हणाल तसं ऐकायचं. हा, आज चल म्हणली कुठं शॉपिंगला <laughs>
शॉपिंगला शॉपिंगला
तर चलायच पाहिजे ना.
निघाली. होय, शॉपिंगला गेल्यावर जेवाय घरीच येतात का बाहेर जेवतात?
आता मग त्यांचं मनाचच राजे या.
होय ना?
हो, गणित विषय बदलला.
अव पण घरी सासूनी फोन करायला विचारायला लागतंय, जेवाय घरी येणार आहे का बाहेर जेवून येणार आहे, का स्वयंपाक करायचा का नाही करायचा?
हा, अहो ते अव सासू शहाणी असली तर ती इचरल, आणि नसली शहाणी तर म्हणाल हा गेला मुरळी घेऊन, हा आणि कवा येतो आणि कवा नाही, आणि मग पडू दे की तशीच, आल्यावर करत्याल आणि खात्याल.
हा, अवघड आहे आताची कंडिशन आता.
<laughs> मग सांगा, असं आहे.
वहिनी, वहिनी चकली बाहेर येते का मी येऊ कॅमेरा घेऊन आतमध्ये?
वहिनी गेली.
का कॅमेरा घेऊन येऊ तिकडं मग? वा काय येईल बघ, घेऊन तिकडं बघ.
जा बघा लाला मावशीची सून काय काय करते.
सोनांचा कारनामा दाखवेल मग मोबाईल मध्ये, अख्ख्या महाराष्ट्रात जाईल मग.
हा करतावा.
आणा पटापटा चकली.
ए चकली आण. गहू चांगले आहेत का?
I I I.
हा, छान आहे.
कृष्ण आले तर.
हा. आपल्या गावच्या गावात मिसळ काय हरकत आहे?
काहीच अडचण नाही.
हो, एकदम चांगलं इथं.
चांगलं गाव आहे ते एकदम.
हो ही. हा.
हम्म. ए, कुठं जातो रे फटाकडे उडवायला तू? हा, कुठं ह्याच्यात त्याच्यात घालतोय रे त्या?
नाही नाही नाही, ते नव्हता, तो नव्हता.
तो तो नव्हता ना? हा, मग ठीक आहे.
हा हा, ते नव्हता. मी माझं ध्यान असतं सारखं. मी एखाद्याला तसं बोलून देणार नाही त्याला.
बरोबर आहे की.
हा.
अगदी बरोबर आहे.
हम्म.
नाही पण आता काळ आता जरा लय सामंजस्याने आणि झाले काय माहिती का लाला मावशी, आत्ताच्या काळात काय झालंय, पहिली लोक आहेत ना कामात जास्त गुंग असायची, मोबाईल नव्हतं, काय नव्हतं.
हो. हा. हो. काय नव्हतं, काय नव्हतं.
आता काय झालं, या मोबाईलच्या नादाने लोक म्हणजे त्या ह्याच्यातच जास्त गुंतून राहते ती आणि किरकोळ किरकोळ गोष्टीचं भांडवल करून भांडणं होते ती.
अव.
पहिल्या गोष्टी किरकोळ जरी असल्या तरी काय व्हायचं लाला मावशी, माणसं ऍडजस्ट करत होती, लय बारीक चिरीक बघत नव्हती.
हा.
आला बाबा फराळ वहिनीचा, आमच्या एका वहिनीचा यांच्या सुनबाई,
विचार करत नव्हती. लालाबाईची सून आहे.
लालाबाईची सुनबाई आलाय बघा, लाडू चकली चिवटा सगळं आलेलं जागेवर बघा आता.
<laughs> असा लालाबाईचा दरार आहे मग. एका एका जागेवर बसून असं करून दिलं या.
आ, सगळं जाग्यावर येते बघा. ह्याला म्हणायचं सासूचा धाक, अजिबात नाही.
हा. हा. बोलायचं तर नाही.
बसले ना खाट अजिबात काय नाही, तांब्या पाण्याचा जाग्यावर, चहाचा कप सगळं जाग्यावर, सगळं सगळं जाग्यावर इथं पाहिजे तसं.
हा.
म्हणजे अशा सुना ठेवायला लागते ती आणि सासूनी बी काही गोष्टी ऍडजस्ट करून घ्याव्या लागते ती.
बोलायचं नाही, काय नाही. हा.
तर ही जो हा जुना काळ, पण आत्ताच्या काळातला तर काय प्रत्येक जण परिस्थिती बघतोयच कशी काय चालली, कुणाची कसं चाललंय.
आताच आताच लय बेकार काळ.
आत्ता चाललंय बेकार, म्हणजे काय बोलायचंच काम नाही बघा.
हो. आपल्याला बी एक पग चिमणी या दोन लेक इथं.
बरोबर आहे की.
आणि आपण जर नाही त्याला समजून घेतलं आपल्या लेकीसारखं, आपले बी लेक कुणाच्या तरी घरी गेलेली या.
बरोबर आहे.
आपण त्याचा विचार केला पाहिजे.
दुसऱ्याची लेख असली तरी आपण आपल्या लेखासारखीच जपायची,
हा. मग पण ज्या आईला.
पण त्या लेकीने सुद्धा आपल्या आईच्या घरी आलो असं समजावं, असं आहे का?
हा, बरोबर आहे.
आपणच नुसती लेख समजून उपयोग, तिने बी समजायला पाहिजे की आपला आईबाप ती सोडून ह्या आईबापाकडे आलो या, सासू सासरं नाही म्हणलं पाहिजे, तेव्हा ती कुठे मेळ बसल.
नाही. हा. बरोबर आहे, बरोबर. हो. नाही, आमची ही सून सासऱ्याची 2 दिवसाला 3 दिवसाला कपडे काढून घेणारच धुयाला.
हम्म हम्म
कपडे बिपडे चांगली धुणार. तुम्हाला सांगते, तिसऱ्या चौथ्या दिवशी लागून देणार नाही, कपडे टाका धुण्याला म्हणणार.
हम्म
हो, सगळं करणार.
चांगले
एकाने करून एखाद्याने नाही कसं म्हणायचं.
नाही नाही, सून चांगली भेटली तुम्हाला, दोन्ही सुना चांगल्या आहे ती, आमच्या बी आईला चांगल्या भेटल्या सुना,
मग. हा. चांगले चांगले. हो.
पण ठीक आहे.
हा.
काकांचा स्वभाव असतो, एखाद्या चांगलं म्हणल्या सुना चांगल्या आहेत माझ्या, आणि फोगलेच बघ त्याच काय अवघडच काय.
मग त्या डोक्यावर चढतेल्या. हो. मेलेल्या गाढवावणी तमाम होत्या.
वहिनी तुम्ही नाही हसू नका तिकडं.
आता पडले.
काय होतंय? काय होतंय तुम्हाला असं? काय होतंय तुम्हाला असं? असं काय हसायचे ते आता? लय दादा, तू काय करतोय रे? थांबा आलं, थांबा आलं तिकडे. लय जाऊ दे. जाऊ दे वहिनी, पण करंजा लय भारी झाल्यात.
झालेत का? का तेवढी
भारी झाले. खातो की करंजी, खातो की.
<laughs> तेच तेवढीच केले.
असे संसार कसं आहे, असाच हसून खेळून राहिला पाहिजे.
हा, मग काय.
पण सध्याच्या घरात मी बघतोय ना बाकीच्या, काय अवघड परिस्थिती आहे. आणि किरकोळ किरकोळ गोष्टी असतात सगळ्या भांडायच्या.
नाही, कसं या, तू म्हणशील काय म्हणते या, पण मी लई पोटात ठेवते का.
हम्म. बरोबर आहे की.
तर एखाद्याला सांगितल्या दोन गोष्टी म्हणजे राग येतो, ते ध्यानात धरत नाही.
बरोबर आहे.
पण कसं या, लेकीच्या आईला जास्तच माया.
हम्म. बरोबर आहे. ज्या ज्या आईला लिकी आहे ती सुनाला बी मैजला लावणार.
ती मी म्हणणार.
बरोबर.
हा, मी ती म्हणणार नाही पुढचं.
नाही, बरोबर.
हा, पण ज्या आपल्या लेकीला, आपली लेक लोकाच्या घरी गेली या, तशी लोकाची आपल्या घरी आली या.
बरोबर आहे की.
मग हा, आपण जर
अगदी बरोबर आहे. आपल्या लेकीला जर तिथं सुख पाहिजे असेल तर ह्या लेकीला इथं सुख दिलं पाहिजे.
हातल्या हातावर फेड आहे बाळा.
इथल्या इथंच फेड आहे या.
हो, जैसे करावे तैसे भरावे.
अगदी बरोबर आहे.
हा, म्हणून काय करायचं, सगळ्या काही गोष्टी समान ठेवायच्या.
अगदी बरोबर आहे.
हो.
लेकच घरात आली असं समजायचं आणि सासूनी सुनबर व्यवस्थित राहायचं आणि सुननी बी तेवढंच राहिलं पाहिजे.
हा, कुणी इस्तू व्हायचं. हो, कुणी इस्तू कुणी पाणी.
तर घर कसं असं गोकुळासारखं खेळून एकदम एकदम आलं की प्रसन्न वाटतंय तो बा.
मी दवा वाटतंय का नाही? हा हा.
किती म्हणजे त्याला पैशाची गरज नाही कशाला संसार चांगला करायला.
नाही हो. हा, मग काय.
कष्ट करून 4 रुपये जरी आले तरी तेलमीठ भाकरीच्या चटणी भाकरी खाऊन सुद्धा समाधानी राहता येतं.
लय मी आता ना मला बसलं तर उठवत नाही, इतकी माझी हाडकं दुखते ती. मी विहिरीचं काम केलं, बरसाचं केलं. तुम्हाला सांगते, अशी माझी तब्येत बघून मला डोके इतक्या टप्प्यावर माणसं उभी करायची आणि खालनं घमेलं झेलपाटीला उभी करायची.
हा. हम्म, हम्म.
तसलं मी घमेलं खालनं झेलायची वाकून.
बरोबर आहे. नाही, तुमचं कष्ट आम्हाला माहिती आहे ते.
हो. हा
लहानपणापासून आम्ही बघत आलोया. म्हणजे कसले गुरं असतात, पहिला आपला व्यवसाय फक्त गुरांचाच असायचा वस्तू असं.
हा, आणि चार चार पाच पाच.
दूध घातलं डेअरीला तर 4 रुपये मिळायचं. कुठं आपलं घरातले पुरुष जायचं कामाला त्यावेळेस.
हो, मी ही एवढं मोठं घर मी गयांच्या जीवा बांधले.
बरोबर आहे की.
6 गया होत्या माझ्या.
वाड्याची तवा काय सायकल आहे का काय गाडी का काय तवा?
हा, नाही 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 नाही.
ते चिऱ्यातनी ह्याच्यातनी इतक्या लांबनी किती मोठी ओझी आणायला लागायची.
हो, ओझे आणायचो गवताची ह्याची.
गवताची न वाड्याची न. काळ गेला तो पण कष्टाचा.
मग ती हा.
त्या कष्टामुळे तरी आत्ता जुनी खोडं टिकून येत हा.
हो हो, बरोबर आहे.
आता आत्ता बिगर कष्टाची खोडं कसं बघा की कसं जातात लगेच.
नाही नाही नाही. त्यांना आता अहो हे तर पुढं सगळं हाबरेटच आहे हे सगळं.
अवघड काम आहे ते.
हा, आणि माझ्या आईवडिलांनी मला माझी थुरली मुलगी होस्तोवर मला दूध पाजलं या.
बरोबर आहे.
7 महिने माझ्या पोटात गर्भ होता तोपर्यंत मला दूध पाजलं.
बर बर.
हो.
मग तो ती म्हशीचं दूध कशाला केलं या?
बरोबर आहे की.
हा, आता बघा ना.
नाही नाही, आताच काय.
आता संध्याकाळी, आज संध्याकाळी औषध मारलं तर उद्या तरकारी चालली बाजारात.
<laughs> उद्यात लगेच जाते.
हायब्रीड. हो.
नाही नाही, आता लय अवघड आहे. हे आजार आणि हे किती वाढत चालली ती लोकांचं.
सगळं हायब्रीड. एक करजी खा.
खातोय करंजी, करंजी जोरात झाली आहे पण एकदम मऊ झाली, एकच नंबर.
हा. हा, तसलीच असते आमच्यात आणि आपण काय दाखवत नाही.
तर तर हे आहेत आमच्या लाला मावशी.
हा.
या या, खाल्ली नाही करंजी, एक नंबर. या, सांगतो, तिथे येऊन सांगतो. लय हसायला लागतं बाबा. काही बोला, दम द्या सुनाला, काय करा, नुसते हसणारच सुन. एका दिवशी त्यांना आवरून मोबाईल पुढे घेऊ.
छ छ.
चकली तर इतकी जबरदस्त झाली ना, गरम गरम असल्यामुळे लय भारी लागते, खुसखुशीत आणि तिखट आहे, लय भारी.
चणचणीत.
हो वहिनी, चकली लय भारी झाली, एकच नंबर झाली. या या की एकदा इकडं, ती गमीला घेऊन ये चकलीचं बाहेर.
चकलीचं गमेला आणि दाखवाय. गरतावान बारकावा बायकांच्या पशी असतो.
हम्म.
गरतीची नारी गरती सारं का असावं, केळीच्या शेजारी झाडं बोरीचं नसावं.
हम्म.
नाही तर बराटीवर साडी टाकायची आणि अंगा ओढून घ्यायची आणि फाटलं.
हा. <laughs> अहो या की घेऊन, काय लाजायचे त्यात, या. अरे नाना कुठे? दत्तू इकडे. नानाला बोलव रे. हा ना इकडे. ह्याला जाळू वहिनी सारखे पळत्यात बघून इकडे तिकडे, पण चकली एक नंबर केली, चकली एकच नंबर.
अव दिसाय असलं दिसतंय खेटात, पण लय गरताव्याचं आणि बारकाव्याचं सुगराव्याचं आहे.
आता कसं आहे? या अशी सुती पाहिजे सुनाची, सासूंनी साक्षात ठेवा सगळ्या. हा लेक धाकटा थोरला कुठे गेला? यार येते का नाही? अरे तुला किती हाका मारायच्या?
ही माझा मुलगा आहे मोठा.
हा लाला मावशीचा थोरला मुलगा आणि तो धाकटा मुलगा. अतिशय कष्ट. हा कुठे म्हणजे आता काय तुला काय कुठे करतो काय? धाकटा गेला तिकडे येऊन बघायची.
ए ए, इकडे ये जा तू.
ते आमच्या लाला मावशीचा बघा थोरला मुलगा नाना आणि धाकटा दत्तू. अहो का हसताय तुम्ही वहिनी? काय चुकीची पोरं दाखवल्यात का दुसरी?
लाला मावशी, लाला मावशीमुळे पोरांना चांगलं वळण लागलंय.
ते कुठं खा हसत हसत जाम झाल्या, आज जेवत्यात का नाही कुणास ठाऊक.
सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही अजून.
अजिबात व्यसन नाही, कुठलं काय नाही, पोरं एकदम गुणी.
लाला मावशीला परतून झालंय.
हा, पण पोरं बाकी पोरं आहेत आणि अतिशय कष्टाळू.
हा.
सकाळी उठलं की पहिल्यांदा कामाव.
तर मित्रांनो, हे आहेत आमच्या लाला मावशी, अति कष्ट केलेल्या आणि स्वभाव इतका खतरनाक होता काय नाद नाही करायचं कुणी.
वाटणी चालली तर गडी बाजू देऊन जायचं.
आता पुढची मुलाखत अजून काय काय वेगळा विषय असेल लाला मावशीचा, त्याच्यात आपण बाकीचं बोलू. पण आजची मुलाखत इथंच थांबल.
हा.
काय गोष्टी सांगितल्या तर अजून काय गोष्टी आहेत लाला मावशीच्या आमच्या.
चिकार आहेत.
चिकार आहेत, काय काय अनुभव देत राहणार बघा. आणि आधी का अति कष्टाळू, अति कष्टाळू व्यक्तिमत्व.
आणि शाळा नाही, बेळा नाही, काय नाही.
हो, शाळा बिळा काय नाही, पण म्हणी एक से बडकर एक पाट.
आड आणि मसाले.
हा, म्हणींचा नाद करायचा नाही. आता इथून पुढं तुम्हाला व्हिडिओ दिसणारच. आता काय होते, मी राहायला करंजीपूर असतो, त्यामुळे जास्त दाखवा येत नव्हतं मला, पण इथून पुढं आता त्या दिसतील, बऱ्यापैकी व्हिडिओ दिसतील सगळीकडं. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.